हे शिवशंकरा हे करुणा करा तुझ्या नाम.
श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रोत्सवाकरता येणाऱ्या भक्तगण, व्यापारी बंधू आणि देवस्वारी व ग्रामस्थांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर. विश्वस्त मंडळ अध्यक्ष श्री संतोष हरी लब्दे, उपाध्यक्ष श्री दिनेश महादेव धुवाळी, सचिव श्री शरद शिवराम वाळके, खजिनदार श्री अभय बाबाजी पेडणेकर, सदस्य श्री संतोष गोपीनाथ लाड, श्री अजय सुधाकर नाणेरकर, श्री विजय भिकाजी वाळके, श्री संजय तुकाराम आचरेकर, श्री प्रकाश राजाराम वाळके, श्री मंगेश रमाकांत पेडणेकर, श्री अनिल कृष्णा धुरी, श्री दीपक केशव घाडी, रुपेंद्र सुरेश धुवाळी. पदसिद्ध सदस्य श्रीकृष्ण अनंत बोंडाळे, विलास दत्तात्रय कुलकर्णी. पदसिद्ध सदस्य सरपंच महेश विठ्ठल ताम्हणकर आणि ग्रामस्थ कुणकेश्वर.
देवा लाभू दे आम्हाला. हे शिवशंकरा हे.